नॅशनलिस्ट काँग्रेस हडपसर विधानसभा क्षेत्राचा मेळावा बैठक या ठिकाणी घेण्यात आली. इथल्या कार्यकर्त्यांशी चर्चा आणि त्यांचं म्हणणं ऐकून घेण्यासाठी मी आलो होतो आणि फार चांगला प्रतिसाद इथं कार्यकर्त्यांनी दिला. इथे आमचे शहर अध्यक्ष जगताप आणि त्यांच्याबरोबरचे सगळे सहकारी या ठिकाणी अतिशय उत्साहाने काम करतायत आणि मला खात्री आहे की प्रशांत जगताप आणि त्यांची टीम ही या शहरातले अनेक प्रश्न अतिशय चांगल्या पद्धतीनं मांडते. या हडपसर विधानसभा क्षेत्रातलेही प्रश्न ते हिरिरीनं नगर महापालिकेत मांडतायत किंवा जिल्हा परिषदमध्ये देखील मांडतायत. आजच्या बैठकीमध्ये सर्वांनीच शरद पवार साहेबांच्या बरोबर राहण्याचा निर्धार केला आणि कार्यकर्त्यांच्यातला उत्साह देखील प्रचंड होता. याची अनुभूती आम्हाला मगासपासून सकाळपासून या ठिकाणी आली. सकाळी 10 वाजल्यापासून इथं कार्यकर्ते जमा झाले आहेत. आत्तापर्यंत एक न हलता पूर्ण वेळ सर्व कार्यकर्ते या ठिकाणी थांबले, त्यांचेही मी मगाशी आभार मानले. आता तुम्हाला काही विचार असेल तर विचारा.
पक्षाला साहेबांचं नाव मिळाल्यानंतरचा हा पहिला मेळावा आहे. रिस्पॉन्स बघताय तुम्ही उपस्थित. पुढचं नियोजन कसं आता? साहेबांचा काही दौरा होणार आहे राज्यभर, काय कसं?
नाही, साहेब काही ठिकाणी जाणार आहेत, पुणे जिल्ह्यातही जाणार आहेत असं मला कळलं. त्याचबरोबर महाराष्ट्रातही काही ठिकाणी जातील ते पुढच्या काळात. आता लोकसभेचं अधिवेशन चालू असल्यामुळं ते दिल्लीत आहेत.
तुमचं पुण्यातलं ऑफिस तुमचं ताबा मारायचा प्रयत्न होतोय. तुमच्या अध्यक्षांनीच आरोप केलेले आहे की तिकडच्या गटाचे शहराध्यक्ष ते ताबा मारण्याच्या तयारीत तसं जाहीर बोललेत ते. पुढं काय?
त्याच्यावर प्रशांत जगताप यांनी त्यांची प्रतिक्रिया दिलेली आहे आणि ते कार्यालय हे प्रशांत जगताप यांच्या नावाने त्यांनी करार केलेला आहे पूर्वीपासून. त्यामुळं मला वाटत नाही की तशी कायदेशीर काही अडचण आहे आणि प्रशांत जगताप यांच्या नावानेच तिथला करार असल्यामुळं तशी अडचण नाही.
नाही, ताबेमारी हा शब्दावर त्यांनी कॉईन केलेला आहे.
आता त्यामुळे अशी ताबे दिल्लीत दिली, मी त्या ठिकाणी उपस्थित नव्हतो, त्यामुळे नक्की
पलीकडचा इतिहास ताबेमारीचा आहे.
बघितलंय का आपण चिन्हामध्ये?
कुणी म्हणते उगवतोय सूर्य, कुणी काय काय,
माहीत नाही मला. ते दिल्लीत
चिन्ह अजून आयोगाला दिलेलंच नाही कुठं.
मला माहीत नाही.
प्रफुल्ल पटेलांचं म्हणणं आहे की हे तात्पुरतं नाव आहे, राज्यसभा निवडणुकीपुरतं आणि परत ते बदलू शकतं किंवा ते ऑब्जेक्शन घेऊ शकतं.
मी पवार साहेबांचा फोटो वापरत आलेलो आहोत. पवार साहेबांनाच सर्व मान्यता होती, त्यामुळं अशी अपेक्षा आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी निर्णय
महायुतीचं जागा वाटपाचं काय शिजत
नाही. आता 9 तारखेला कदाचित उद्या एखादी बैठक होण्याची शक्यता आहे, अजून नक्की झालेलं नाही, पण उद्या होण्याची शक्यता आहे. आमच्या अजून 1-2 बैठका
जाऊ शकतात, उमेदवार असू शकतात का छत्रपती कोल्हापुरात महायुतीची, महाआघाडीची सर.
नाही, ते आता पक्ष निश्चित केल्यानंतरच जाहीर करणं योग्य ठरेल. आधी अशी चर्चा
संभाजीराजे नाराज झाले, सुरू होतात, संजय राऊतांची चर्चा सुरू करतात संभाजीराजे.
किंवा तुमचा वैयक्तिक त्यांना पाठिंबा असेल लोकसभेसाठी?
वैयक्तिक पाठिंबा निवडणुकात द्यायचा नसतो. मी ज्या पक्षाचा प्रमुख आहे त्या पक्षाने ठरवलं तर तो
अजितदादांवर थेट टीका टाळता तुम्ही, एवढं काय नक्की? अध्यक्षांनी सांगितलं की धमकीचे फोन येत आहेत.
त्याला उत्तर दिलं ना त्यांनी उत्तर दिलेलं आहे. तुम्हाला काय आम्ही टीका करायचं अभिप्रेत आहे ते सांगितलं तर त्या प्रमाणे करू. त्याला काय, पक्ष तिकडे गेलेला आहे, पक्ष फोडण्यात आलेला आहे, सगळ्याच गोष्टी झालेल्या आहेत ना. लोक फार हुशार असतात, लोकांना कळतं काय चाललंय काय नाही.
आता तुमच्या नावाचाही फुसकुल्या सोडला जातात की ते आता काही दिवसात येतील.
मी जेव्हा जेव्हा पुण्यात येतो तेव्हा तेव्हा तुमचा हा प्रयत्न असतो की
आमचा नाही, तुम्ही शब्द वापरलाय, कॉईन करून वापरलाय.
तुम्ही हे तीन वेळा तुम्ही मला हा प्रयत्न करून
मी स्पेसिफिक क्वेश्चन फ्रेमिंग बघा, मी नाही प्रयत्न.
नाही, असं आहे की असं बोललं जात असतं, त्याच्याकडे सगळीकडे जसं लक्ष द्यायचं नसतं, आपलं काम करत राहायचं असतं.